नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Islampur विधानसभा मतदारसंघातील ढवळी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सचिन पाटील यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी ढवळीचे तंटामुक्ती अध्यक्ष सचिन पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष बाजीराव पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष अभिजित नलवडे, ढवळी स्पोर्ट्सचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, हेमंत पाटील, शशिकांत पाटील, दीपक पाटील, विराज पाटील, लालासो पाटील, अण्णाभाऊ साठे मंडळाचे अध्यक्ष उत्तम वायदंडे, नितीन कांबळे, संभाजी जाधव यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी निशिकांत भोसले पाटील दादा यांनी पक्षामध्ये सर्व पदाधिकारी यांचे स्वागत केले. दरम्यान भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील म्हणाले, भारतीय जनता पार्टी हा पक्ष नसून एक कुटुंब आहे. येथे घराणेशाहीला थारा नाही. सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळायला कार्यकर्ता हीच पक्षाची मोठी शक्ती आहे. केंद्र व राज्य सरकार राबवत असलेल्या लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम पक्षाचा कार्यकर्ता करत आहे. या विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी मी व माझे सर्व सहकारी अविरतपणे काम करीत आहेत. पक्षाचे विचार व काम हे ग्रामीण विकासाला गतिमान करणारे आहे. यामुळे भाजपाचा विचार घेऊन पक्ष मजबूतीसाठी अनेक पदाधिकारी काम करण्यास पुढे येत आहेत. म्हणजे या मतदारसंघाची परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल आहे. यावेळी सचिन पाटील म्हणाले, देशात व राज्यात भाजपा पक्ष हा शाश्वत विकास घडवत आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील व SANGLI जिल्ह्यातील निशिकांत दादांचे राजकीय काम हे माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना प्रेरणा व ऊर्जा देणारे आहे. भविष्यात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडविण्यासाठी निशिकांत दादांच्या पाठीशी मोठी ताकद उभा करू. यावेळी भाजपाचे प्रदेश सदस्य व विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर अध्यक्ष अशोक खोत, युवा नेते प्रत्युष निशिकांत पाटील, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रवीण माने, जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ संयोजक अजित पाटील, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे संस्थापक अक्षय पाटील, भाजपा सरचिटणीस प्रवीण परीट, लाडकी बहीण योजना समिती अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाखे, अक्षय कोळेकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.